नमस्कार, मी रेखा, रेखाच किचनमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण बघणार आहोत मस्त चटपटीत असा दगडी पोह्यांचा चिवडा. दगडी पोहे म्हणजे जाड पोहे, जे रेग्युलर आपण पोहे वगैरे बनवण्यासाठी वापर करतो, तर तेच हे पोहे आहेत आणि मस्त असं चटपटीत झटपट असा हा चिवडा तयार होतो. सो यासाठी आपल्याला साहित्य काय लागणार आहे, कशा पद्धतीने बनवायचं आहे. सो यासाठी आपल्याला लागणार आहे एक किलो दगडी पोहे. पोहे स्वच्छ करून घ्यायचे, चाळून घ्यायचे, जेणेकरून त्यातली डस्ट वगैरे निघून जाईल. त्याचप्रमाणे मी इथे पाव किलो मका पोहे घेतलेले आहेत, तुम्हाला नको असेल तर स्किप करू शकता. त्याचप्रमाणे इथे आपण एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत, साधारण दीडशे ग्रॅम. त्याचप्रमाणे भाजके डाळे, खोबऱ्याचे काप. इथे मी चाट मसाला घेतलेला आहे, तुम्ही आमचूर पावडर घेऊ शकता, थोडंसं चटपटीत होण्यासाठी, नको असेल तर स्किप करू शकता. त्याचप्रमाणे चवीनुसार मीठ, लाल तिखट, तिखटाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी अधिक इथे करू शकता. इथे आपण आज रेडीमेड चिवडा मसाला वापरणार आहोत, तर मी इथे चिवडा मसाला घेतलेला आहे. त्याचप्रमाणे हळद, थोडीशी पिठी साखर. तर इथे आपण तेल गरम करून घेतलेलं आहे. त्यामध्ये सर्वात आधी आपण भाजके डाळे तळून घेणार आहोत. सो याला तळण्यासाठी फारसा वेळ लागत नाही, तर हे अशा पद्धतीने लगेचच काढून घ्यायचे आहेत. सो यानंतर आपण शेंगदाणे भाजून घेणार आहोत, सॉरी तळून घेणार आहोत. तर शेंगदाणे देखील छान असे तळून झालेले आहेत, तुम्ही बघू शकता इथे. सो यानंतर आपण खोबऱ्याचे काप तळून घेणार आहोत. सो खोबऱ्याचे काप आपल्याला फार डार्क करायचे नाहीयेत, नाहीतर ते कडवट लागतात. सो अशा पद्धतीने आपण खोबरं इथे तळून घेतलेलं आहे, खूप जास्त डार्क इथे केलेलं नाहीये. सो हे काढून घ्यायचे. यानंतर आपण कढीपत्ता तळून घेणार आहोत.
ज्यावेळेस आपल्याला चिवडा वगैरे करायचा असतो अशा वेळी कढीपत्ता स्वच्छ धुवून त्याला थोडंसं सुकवून घ्यायचं, जेणेकरून कढीपत्ता पटकन तळला जातो आणि पाणी पाण्याचा अंश असल्यामुळे तेलात टाकल्यानंतर ते तेल आपल्या अंगावर उडू शकतं. सो तुम्ही बघू शकता इथे पटकन कुरकुरीत झाला आहे. मी हा कढीपत्ता सुकवून घेतला होता. सो इथे आपल्याला आता मका पोहे तळायचे आहेत. मका पोहे तळताना तेल मस्त असं कडकडीत झालं पाहिजे तरच ते छान फुलतात. आपण बघूया एक घालून. वा, मस्त तेल छान असं कडकडीत झालेलं आहे, तुम्ही बघू शकता इथे. मका पोहे तळताना गॅसची फ्लेम देखील इथे आपल्याला मोठीच ठेवायची आहे, जेणेकरून ते छान फुलतात आणि पटकन तळले जातात, नाहीतर त्यामध्ये तेल जास्त शोषलं जातं, त्यामुळे चिवडा जो आहे तो तेलकट होतो. सो अशा काही टिप्स असतात जे आपण फॉलो केल्या तर बरेच पदार्थ तेलकट होत नाहीत. तेल व्यवस्थित निथळून घ्यायचंय. अशाच पद्धतीने मी सर्व मका पोहे इथे तळून घेणार आहे. सो मका पोहे तळून झालेले आहेत. इथे आपण आता पोहे तळणार आहोत. हे दगडी पोहे आहेत. पोहे तळताना देखील तेल कडकडीत गरम असलं पाहिजे तरच ते छान फुलतात. तुम्ही बघू शकता इथे, आणि त्यात तेल धरत नाही. सो तेल व्यवस्थित निथळून घ्यायचंय. अशाच पद्धतीने मी सर्व पोहे तळून घेणार आहे. तर इथे सर्व जिन्नस आपण तळून घेतलेले आहेत. तर मी इथे थोडंसं तेल घेतलेलं आहे, गरम तेल आहे आपण ज्यामध्ये सर्व जिन्नस तळून घेतले आहेत तर तेच तेल आहे. तर इथे आपण अगदी थोडीशी हळद आणि तिखट इथेच घालणार आहोत. तर अशा पद्धतीने हे मिक्स करून घ्यायचे. तेलात यासाठी की हळदीचा कच्चेपणा निघून जावा आणि हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आपल्याला. तेलाचं प्रमाण मी खूप कमी ठेवलेलं आहे कारण ऑलरेडी सगळे जिन्नस आपण तेलामध्ये तळून घेतलेले आहेत. तेलाचा वापर जास्त केला तर मग चिवडा तेलकट होईल. सो यासाठी तेलाचा वापर अगदी कमी प्रमाणात केलेला आहे. सो यामध्येच आपण घालणार आहोत चवीनुसार मीठ.
मसाला आपण आधी फक्त पोह्यांना लावून घेणार आहोत, जेणेकरून तो कढीपत्त्यामध्ये वगैरे जाऊन बसू नये, कारण कढीपत्त्यामध्ये जाऊन बसल्यानंतर त्याची टेस्ट खूप खराब येते. कधी कधी खाताना असा कढीपत्ता दाताखाली आला तर त्यात भरपूर असा मसाला लागलेला असतो, तर ते अजिबात चांगलं लागत नाही. सो त्यामुळे कधीही आपण ज्यावेळेस चिवडा बनवतो तर त्यामध्ये दुसरा दुसरे जिन्नस ॲड न करता फक्त चुरमुरे किंवा आपण पोहे वगैरे वापरतो त्यावेळी अशा पद्धतीनेच हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचंय. सो अगदी हलक्या हाताने आपण हे मिक्स करणार आहोत. गरम असल्यामुळे आपण हाताने मिक्स करू शकत नाही, सो अशा पद्धतीने हे मिक्स करून घ्यायचंय. मसाल्याच्या गाठी वगैरे असतील तर त्या अशा पद्धतीने फोडून घ्यायच्या, जेणेकरून तो सगळीकडे लागला जाईल. सो मसाला सगळीकडे व्यवस्थित लागलेला आहे, तुम्ही बघू शकता इथे. यामध्येच आपण मका पोहे ॲड करणार आहोत. त्याचप्रमाणे कढीपत्ता, खोबरं, शेंगदाणे, भाजके डाळे हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. अगदी हलक्या हाताने आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. आणि मस्त असा आपला हा चिवडा तयार झालेला आहे. रेसिपी जर आवडली असेल तर नक्की ट्राय करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनला क्लिक करा जेणेकरून तुम्हाला माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन येत राहील आणि अशाच प्रकारच्या छान छान चमचमीत रेसिपी तुम्हाला बघता येतील. प्रेमाने बनवा, प्रेमाने खाऊ घाला. धन्यवाद.